नमस्कार, माझं नाव सौ अनुराधा राहुल चनशेट्टी आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे ह्यांच्यातर्फे आयोजित पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण ह्या स्पर्धेमध्ये मी खुल्या गटातून भाग घेत आहेत. माझा आजचा विषय आहे सृष्टीचा कर्मयोग आणि मी तिसऱ्या अध्यायामधले श्लोक निवडलेले आहेत. तर हे श्लोक असे आहेत. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसंभवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्मसमुद्भवः कर्म ब्रह्मोद्भवो विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. तर ह्याचा अर्थ असा आहे, सर्व प्राण्यांची निर्मिती अन्नापासून होते. अन्नाची निर्मिती ही पावसापासून होते. पाऊस यज्ञामुळे पडतो आणि यज्ञ हे विहित कर्मामुळे घडते. कर्मसमुदाय वेदापासून आणि वेद हे अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झालेले आहेत. म्हणून सर्वव्यापी परम अक्षर परमात्मा नेहमीच यज्ञात प्रतिष्ठित असतो. ईश्वर भक्तांना संत असे म्हणतात. ते नवविधा भक्ती करतात. या 9 यज्ञापैकी कोणतीही भक्ती ईश्वराला मान्य आहे. ज्या देवतांनी आपल्या रक्षणाची हमी घेतलेली आहे आपण त्यांना भजणे हे आपलं कर्तव्य आहे. भगवंत भक्तीचा भुकेला आहे, भावाचा भुकेला आहे. कोणताही मनुष्य एक क्षण मात्र कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. कोणते कर्म करावे व कोणते त्यागावे हे मनुष्याला कळलेच पाहिजे. माणसाने नित्य व नैमित्तिक कर्म करावी व काम्य निषिद्ध कर्म टाळावी. स्वकर्म म्हणजे यज्ञकर्म होय आणि यज्ञकर्म स्वार्थ त्यागावर आधारलेले पाहिजे. भगवंत जो यज्ञपुरुष किंवा यज्ञाचा भोक्ता म्हणून जाणला जातो तो सर्व देवदेवतांचा अधिपती आहे. ज्याप्रमाणे शरीराचे विविध अवयव शरीराचे सेवन करतात त्याप्रमाणे विविध देवदेवता हे भगवंताची सेवा करतात. इंद्र, चंद्र आणि वरुण ह्या देवतांना ह्या भौतिक कार्याच्या व्यवस्था करण्यासाठी अधिकारी म्हणून नेमण्यात आलेले आहेत. तर वेदांमध्ये ह्या देवतांना संतुष्ट करण्यासाठी सांगितलेले आहे, जेणेकरून पुरेसे प्रमाणात पाणी, पुरेसे प्रमाणात वीज, पुरेसे प्रमाणात वायू ह्याची पुरेसे प्रमाणात निर्मिती होईल.
जसे आपण श्रीकृष्ण भगवंताला पूजा करतात तसं त्यांच्या शरीरावर असणाऱ्या विविध अवयवांची आपोआप पूजा होते, म्हणून दुसऱ्या देवांची पूजा करण्याची गरज नाही आहे. कृष्ण भावना भवित असणारे भगवंत भक्त आधी श्रीकृष्णाला भगवंताला अन्न अर्पण करून मग ते प्रसाद म्हणून ग्रहण करतात. ह्या कृतीमुळे आपल्या शरीराची पूर्ण आध्यात्मिक दृष्ट्यानेच पोषण होते, तर असे नव्हे तर आपले पूर्वीचे पापकर्मे सुद्धा नष्ट होतात आणि शरीर हे पूर्ण भौतिक कार्याच्या संसर्गापासून मुक्त होते. अन्नधान्य व भाजीपाला खाणे हे योग्य पदार्थ आहेत. मनुष्य प्राणी विविध प्रकारचे अन्नधान्ये, फळ, भाजी, फळ, फळावेळ हे इत्यादी ग्रहण करतात. पशु पक्षी पण हे राहिलेलं अन्नाचा अवशेष, गवत, वनस्पती हे ग्रहण करतात. आणि जे लोक मांसाहारी खाण्याच्या आहारी गेलेले आहेत त्यांना सुद्धा वनस्पतीवरच अवलंबून राहावं लागतं, कारण की पशुसुद्धा वनस्पतीच खातात. मग सरते शेवटी ह्याचा अर्थ असा आहे की आपण कारखान्याच्या उत्पादनावर न अवलंबून राहता शेतीच्या उत्पादनावरच अवलंबून राहावं लागतं. मग शेतीचं उत्पादन कधी चांगलं येईल? जेव्हा चांगले पाऊस पडेल. पाऊस कसा चांगला पडेल? जर इंद्र, चंद्र आणि वरुण ह्या देवतांना आपण संतुष्ट केलं तर. मग वेदांमध्ये असं सांगितलं आहे की ह्या देवतांना आपण यज्ञाद्वारे संतुष्ट करू शकतो आणि भगवंत सगळ्या यज्ञामध्ये प्रतिष्ठित असतो. आता माझा दुसरा श्लोक, कर्म ब्रह्मोद्भवो विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्य यज्ञे प्रतिष्ठितम. तर ह्या श्लोकामध्ये मी ब्रह्म काय, ब्रह्म ह्या शब्दाचा मी अर्थ सांगत आहे. आपल्याला जर आत्म्याची उन्नती करायची असेल तर ती आपल्याला एक एक पायरी ओलांडून करावी लागते आणि आपल्या इंद्रियांवरती संयम किंवा संकोच ठेवून करावे लागते. यज्ञकर्म हे आपल्याला इंद्रियांचा मात करून करावा लागतो, इंद्रियांचा दास होऊन करता येत नाही. इथं एक संवाद सांगत आहे मी भृगु ऋषी आणि त्यांचे वडील वरुण. एकदा भृगु ऋषी त्यांच्या वडिलांकडे जातात आणि त्यांना दंडवत घालून म्हणतात, तांत, तांत म्हणजे वडील, तांत मला ब्रह्म काय आहे हे उलगडून सांगावे. तर त्यांचे वडील म्हणाले, बेटा ब्रह्म काय आहे हे सांगतो मी, पण मार्ग थोडा अवघड आणि कठीण आहे आणि तू ते आचरण करताना तुला कंटाळा येईल. तर भृगु ऋषी म्हणाले, नाही, तुम्ही माझ्यावर आत्मविश्वास ठेवा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझा पूर्ण अंतःकरण, माझ्या अंतःकरणामध्ये पूर्ण श्रद्धा आणि निष्ठा आहे, तर आपण मला मार्ग दाखवावे.
मग वरुण म्हणाले, ठीक आहे, जा, तू तपश्चर्या कर, तू तपश्चर्याला जा. मग भृगु ऋषी तपश्चर्याला जातात आणि तपश्चर्या करत असताना त्यांना असं लक्षात येते की अन्नामुळेच देहाची धारणा होते, अन्न हे जमिनीतूनच येते आणि हे देह कधी ना कधी मातीतच मिसळणार आहे आणि पुन्हा अन्नाची निर्मिती होणार आहे, तर अन्न हेच परब्रह्म आहे. मग असं मनामध्ये धारणा करून ते त्यांच्या वडिलांकडे परत येतात. मग वडिलांना सांगतात की मला परब्रह्म मिळाले, अन्न हेच परब्रह्म आहे. तर ते तात म्हणतात, जा परत एकदा जा आणि तपश्चर्या कर. मग जेव्हा भृगु ऋषी दुसऱ्यांदा तपश्चर्या करतात, त्यांच्या असं लक्षात येतं की ह्या देहामध्ये जर प्राणच नसेल तर मी ह्या कलेवरावरती अन्न कसे चढवू, तर प्राण हेच परब्रह्म आहे. मग परत त्यांचे परत वरुणराज परत एकदा जा आणि तपश्चर्या कर असे म्हणतात. मग तिसऱ्यांदा जेव्हा तपश्चर्या करतात तर भृगु ऋषींना असे लक्षात येतं की आपण खूपच स्थूल पातळीवरती विचार करत आहे. हे जगात जे काही व्यापार घडत आहे ते सगळे मनाने घडत आहे. तर मन हे खूप सूक्ष्म विचारांचं पाहिजे, कारण की मन हे खूप चंचल आहे आणि ते 10 ठिकाणी फिरून आलेले असते, म्हणून मनच परब्रह्म आहे. मग भृगु ऋषी परत एकदा येतात आणि वडिलांना सांगतात की मन हेच परब्रह्म आहे. तर वरुणराज परत म्हणतात की जा परत एकदा तपश्चर्या कर. मग परत एकदा तपश्चर्या करताना त्या भृगु ऋषीच्या अशा लक्षात येतं की अन्न, देह, प्राण आणि मन हे ह्यांना जर विज्ञानाची साथ, जर विज्ञानासहित जर ज्ञानाची साथ मिळाली तर ते किती बहुमूल्य आहे. कारण की परमात्माचं ज्ञान हे एकात्म ज्ञान असतं आणि प्रपंचाचं जे ज्ञान असतं ते प्रपंचाचं ज्ञान जे असतं ते विज्ञान असतं. तर विज्ञानाची साथ जर ज्ञानाला मिळाली तर तेच परब्रह्म आहे. मग त्यांच्या अशा लक्षात येतं की ज्ञान आणि विज्ञान हेच परब्रह्म आहे. मग ते परत एकदा आपल्या वडिलांकडे येतात आणि म्हणतात, तात मला समजले की ज्ञान आणि विज्ञान हेच परब्रह्म आहे. मग परत तात असे म्हणतात, तू आता 4 कोश ओलांडलेले आहेत, अन्न, देह, प्राण आणि विज्ञान, ज्ञान आणि विज्ञान. आता तू 4 कोश ओलांडलेले आहेत, अजून एकदा जा आणि तपश्चर्या कर. मग जेव्हा भृगु ऋषी तपश्चर्या करतात त्यांच्या लक्षात येते की त्यांनी शेवटच्या कोशामध्ये, 5व्या कोशामध्ये आहेत आणि तो 5वा कोश म्हणजे आनंदमय कोश असतो आणि त्या आनंदमय कोशाच्या पलीकडे त्यांना परब्रह्माचे परब्रह्म भेटतात. मग त्यांना इतका आनंद होतो की त्यांच्या चेहऱ्यावर निखळ आनंद असतो. मग त्यांच्या अशा लक्षात येत, ते त्यांच्या वडिलांना येऊन सांगतात की तान, मला आता परब्रह्म भेटले. आणि हे त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत असतं. म्हणून हे सृष्टी जे आहे हे एक मोठं प्रचंड यज्ञच आहे आणि ह्या देहाची निर्मिती ह्या यज्ञासाठीच केलेली आहे. म्हणून आपण कोणतेही कर्म केले तर ते यज्ञरूपीच असावे. धन्यवाद.